सोशल मीडियावर पोलिसांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, परंतु आत्ता सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुम्हाला पोलिसांचा अभिमान वाटल्याखेरीज राहणार नाही. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या पोलिसाने. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल झालेला डिलिव्हरी बॉय आणि पोलिसांचा हा व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये झोमॅटो डिलिव्हरी बॉय आपली स्कूटर घेऊन चालत चालत डिलिव्हरीसाठी जाताना दिसतोय. तेवढ्यात अचानक मागून पोलिसांची बाईक येते. पोलीस बाईक थांबवतात आणि त्याला विचारतात की नेमकं काय झालंय. भर उन्हात थकलेल्या डिलिव्हरी बॉयची विचारपूस करून झाल्यावर त्यांना कळतं की त्याच्या गाडीचं पेट्रोल संपलंय. हे कळताच पोलीस त्याला मदत करतात आणि त्याच्या गाडीत पेट्रोल भरून देतात. तसंच त्याला पाण्याची बाटली देऊन पाणी प्यायला सांगतात. डिलिव्हरी बॉय त्यांचे आभार मानून गाडीवर बसून तिथून निघून जातो. हा व्हिडिओ पाहून पोलीस कर्तव्यासह त्यांच्यातली माणुसकीही ते जपतात हे कळून येतं. सध्या अनेक नेटकरी यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिलं, पोलिसांनी तर मनच जिंकलं. तर दुसऱ्याने लिहिलं, पोलिसांसाठी आदर. तर आणखीन एक जण कमेंट करत म्हणतोय, देव तुमचे भले करो सर. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.